सोलर सिस्टमच्या अनुदानाच्या मंजुरीसाठी आठ हजारांची लाच स्वीकारताना वीज कार्यालयातील तिघांना अटक करण्यात आली आहे.
लोकसेवक भारत पांडुरंग वनमाने वय वर्ष पंचेचाळीस, पद अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण कार्यालय सोलापूर व लोकसेवक श्रीमती स्वाती सदानंद सलगर वय वर्ष चाळीस, पद सहाय्यक अभियंता, महावितरण कार्यालय सोलापूर, तसंच योगीनाथ भैरप्पा मेत्रे वय वर्ष सत्तावीस, खाजगी इसम यांनी सोलार सिस्टीमच्या मंजुरीच्या अनुषंगानं प्रति वॅट एक हजार प्रमाणे एकूण सोळा हजार रुपये लाचेची मागणी करून आठ हजार रुपये लाच रक्कम स्वीकारल्यावरून फौजदार चौडी पोलीस ठाणे सोलापूर शहर इथं गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान लोकसेवक भारत पांडुरंग वनमाने वय वर्ष पंचेचाळीस, पद अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण कार्यालय सोलापूर, वर्ग क्रमांक एक, जोननी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, तसंच लोकसेवक श्रीमती स्वाती सदानंद सलगर वय वर्ष चाळीस, पद सहाय्यक अभियंता, महावितरण कार्यालय सोलापूर शहर, राहणार अभिषेक नगर बी एक, जुळे सोलापूर, वर्ग दोन आणि योगीनाथ भैरप्पा मेहत्रे वय वर्ष सत्तावीस, खाजगी इसम, राहणार मुक्काम पोस्ट हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांनी सोळा हजार रुपये लाचेची मागणी करून आठ हजार रुपये लाच स्वीकारल्यावरून त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलं आहे. यातील तक्रारदार यांचा सोलार पॉवर सिस्टीम बसवण्याचा व्यवसाय आहे. सोलार सिस्टीमच्या मंजुरीच्या अनुषंगानं पाहणी करून मंजुरी देऊन मीटर बसवण्यासाठी योगीनाथ मेहत्रे यांनी आरोपी क्रमांक एक, आरोपी क्रमांक दोन यांना प्रति वॅट एक हजार रुपये प्रमाणे सोळा हजार रुपये द्यावे लागतील, त्याच्यानंतरच तुमचं काम करण्यात येईल असं सांगून दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी आणि दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पाच हजार रुपये आणि तीन हजार रुपये लाचेची मागणी करून महावितरण कार्यालय जुनी कंपाऊंड इथं योगीनाथ मेहत्रे यांनी आठ हजार रुपये लाच रक्कम स्वतः स्वीकारली. दरम्यान लोकसेवक आणि खाजगी इसम याच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाणे सोलापूर शहर इथं गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कामगिरी शिरीष देशपांडे पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, डॉक्टर शीतल जानवे खराडे अपर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, तसंच गणेश कुंभार पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार M G Chadchankar, S A Narote, G V Kingi, R R Hatkhile, Shyam Survase यांनी पार पाडली आहे.